भावना व्यक्त करायला भीती वाटते, कारण तुम्हाला माहीत असतं की तुम्हाला समजून घेतलं जाणार नाही, उलट तुमच्यावर टीका केली जाईल. खरी गोष्ट तर अशी आहे की जेव्हा तुम्ही भावनेच्या सर्वात खालच्या पातळीवर असता तेव्हाच खऱ्या प्रेमाची परीक्षा होते. जर तुमचा जोडीदार तुमच्या सर्वात वाईट काळात तुमच्यासोबत नसेल, तुमच्या भावनांना महत्त्व देत नसेल, तर ते खरं प्रेम नाही. एक असं नातं आहे जिथे तुम्ही भावनिकरित्या पूर्णपणे एकटे असता आणि या एकटेपणाचं एक मोठं कारण म्हणजे त्या व्यक्तीच्या फक्त शारीरिक संबंधावर असलेला भर, जे खूप महत्त्वाचं आहे. विचार करा, तुमचा जोडीदार तुमच्यासोबत वेळ कसा घालवतो? फक्त शारीरिक संबंधासाठी की तुमच्यासोबत गप्पा मारायला, फिरायला किंवा तुमच्यासोबत तुमच्या भावना समजून घ्यायला? खोटं प्रेम दाखवणारी व्यक्ती फक्त शारीरिक संबंधावर लक्ष केंद्रित करते. त्यांच्यासाठी तुम्ही फक्त एक वस्तू असता ज्याचा वापर ते तुमच्या त्यांच्या गरजेनुसार करतात. अशा नात्यात तुम्हाला असं वाटेल की भावनिक नातं मजबूत नाही आहे. तुम्हाला कधीच आपुलकी किंवा जिव्हाळा जाणवणार नाही. जेव्हा तुम्ही शारीरिक संबंधावर बोलत नाही तेव्हा ते तुमच्यापासून दूर राहतात किंवा तुम्हाला महत्त्व देत नाहीत. पण तुम्ही तयार झालात की तुमच्या जवळ येतात. अशा लोकां अशा व्यक्तींना तुमच्यासोबत बसून बोलायला, तुमच्या आवडीनिवडीबद्दल जाणून घ्यायला, तुमच्यासोबत निवांत वेळ घालवायला रस नसतो. कारण त्यांच्यासाठी हे एक नातं व्यापार आहे, जिथं फक्त त्यांच्या गरजा पूर्ण केल्या जातात. अशा नात्यात एक विश्वास आणि भावनिक जोडणी नसते <clears throat> आणि जिथं विश्वास नाही तिथं खोटं बोलणं हे स्वाभाविकच आहे. चला चौथ्या लक्षणाकडे जाऊया. आता चौथं लक्षण जे खोटं प्रेमाचं सर्वात मोठा पाया आहे. खोटं प्रेम करणारी व्यक्ती सतत खोटं बोलते. ते तुमच्याशी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खोटं बोलतात. अगदी गरज नसतानाही ते दिलेले आश्वासनं पाळत नाहीत आणि ते जेव्हा तुम्ही त्यांना विचारता तेव्हा नवीन कारणे देऊन खोटं बोलतात.